आरोप केले, राजीनामा दिलाय असं देखील सांगितलं. लाथा घालून बाहेर काढण्याची आवश्यकता नाही असा एक प्रकारचा सूर होता. बाबत देखील त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की चटणी करू नका, जर ते तुम्हाला बहिष्कार करत आरोप करताय, अं, दुही निर्माण होते असं वाटतंय.
मला असं वाटतं मी या सगळ्या जातीपातीच्या ह्याच्यामध्ये मी स्पष्ट केलेलं आहे का मी एकोणीस तारखेनंतर म्हणजे शिवजयंतीनंतर या सगळ्या संदर्भात आपण बोलू, कारण आता हे सगळे या सगळ्या वादाच्या भोवऱ्यात मला काही पडायचं नाही आणि आखरी महाराष्ट्र हा एकत्र राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून त्या संदर्भात काय बोलायचं काय नाही बोलायचं मला वाटतं आम्ही ठरवलेलं आहे. आणि एकोणीस तारखेनंतर या सगळ्या वक्तव्याबाबतीत असेल, आरक्षणाच्या बाबतीत असेल आपण बोलू.
पण भाऊ, एक असं आहे की गावगाड्यामध्ये मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, गुन्हा गोविंदाने राहतो, मात्र राजकीय नेत्यांच्या वक्तव्यामुळे समाजामध्ये दोन समाजामध्ये दुही निर्माण होते.
मला वाटतं मी सगळ्या समाजाला विनंती करतोय का मी असेल अधिक कोणी नेते असेल त्यांच्या वक्तव्याकडे जाऊ नका. प्रत्यक्षात काय घडतं आणि आपण किती चांगलं राहू शकतो याकडेच लक्ष दिलं पाहिजे, कारण आता निवडणुका आहे आणि निवडणुकीच्या मध्ये धर्माधर्मामधली लढाई आपण या देशामध्ये पाहिली, जाती जातीमधली लढाई आपण या देशामध्ये पाहतो आणि खरी हक्काची लढाई मागं पडतं. तर मला वाटतं समाजानं राजकीय लोकेवर किती विश्वास ठेवला पाहिजे हे निश्चित केलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही आम्ही एका ताटात जेवणारे समाज बांधव उद्या आमचं ताटच हिसकून जाईल याच्याकडे त्यांनी बारकावे लक्ष घेणं गरजेचं आहे.
साहेब, राज्यात देशात आजचे बेरोजगारी, शेतकऱ्याचे अतिशय महत्वाचे प्रश्न असताना ओबीसी मराठा वाद घातला जातोय. दुसरीकडे एक आमदार जो आहे तो गोळीबार करतोय. अशा महत्वाच्या घटना घडतायत. गृह मंत्रालय असं आहे परिस्थिती आहे.
आता सोयाबीनचे भाव पडले, कांद्याचे प्रश्न अंगावर आहे, कापसाले फक्त सहा हजार पाच हजार रुपये भाव आहे. म्हणजे रोज आम्हाला फोन येतो शेतकऱ्याचे, बच्चू भाऊ कापूस विकाव का नाही विकाव, साधा जेवढा खर्च निघाला त्याचे अर्धे पैसे पण निघाले नाही. कांदा उत्पादक शेतकरी तुम्ही पाहताय काय हाल, म्हणजे कशा पद्धती कांदा निर्यात बंदी केली म्हणून बांगलानं संत्रा घेणं बंद केलं, दुहेरी तलवार आमच्या अंगावर शेतकऱ्यावर चालली. संत्रा उत्पादक शेतकरी मेला, कांदा उत्पादक शेतकरी मेला. सरकारचं या सगळ्या लक्षाकडे पाहिजे तेवढं लक्ष नाही, त्याचं मी निषेधही करतो. कारण शेतकरी जगला तरच देश जगू शकतं, तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू दे, शेतकरी या देशाचा कणा आहे आणि त्यासाठी जे काही करता येईल, ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं आम्ही करू.
भुजबळांनाही
बच्चूभाऊ, आपण जर बघितलं तर काल छगन भुजबळ म्हटले की सोळा नोव्हेंबरलाच राजीनामा दिला आहे, त्यानंतर मी अंबडला जालन्याला सभेला गेलो होतो, मात्र हा राजीनामा दिला बाहेर कसं आलं नाही, कोणाला याबाबत सांगितलं नाही.
मला वाटतं या सगळ्या बाबतीवर मी वीस फेब्रुवारी बोलू, सगळं काय असेल, सगळी कसं आहे का आमच्या बोलण्यानं अधिक तेढ निर्माण होऊ नये किंवा समाजा समाजामध्ये काही वाईट होऊ नये या विचारानं चालणारा मी आहे. आम्ही शेतकऱ्यासाठी तिखट बोलू, पण जाती जातीमध्ये कुठेतरी तेढ निर्माण होईल असं वाईट बच्चू कडू आयुष्यात कधी बोलणार नाही. त्याचा विचार करूनच आम्ही समोर पावलं टाकू.
वीस फेब्रुवारी काय
शिवजयंती आहे, थोडं शिवाजी महाराजांना अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्या अठरा पगड जाती एकत्र राहायला पाहिजे, हिंदुस्थान आबीद राहायला पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे या विचारानं.
काही नवीन भूमिका, काही निर्णय घेणार? काही नवीन निर्णय घ्यायचा तयार काही भूमिका काही?
नाही नाही, असं काही नवीन निर्णय काय, आमची सध्या ताकदच नाही नवीन निर्णय घ्यायची. समाजानं आम्हाला जेव्हा ताकद देईल तेव्हा चांगले निर्णय घेऊ ना. आता कुठे, आता दोनच आमदार हो आमचे, आम्ही निर्णय घेऊन काय फरक पडणार आहे सरकारवर आणि कोणावर?
भाऊ, मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही जरांगे पाटलांशी कायम समन्वयकाच्या भूमिकेमध्ये होता, त्यांच्याशी चर्चा करत होता. मात्र मुंबईचा जो मोर्चा झाला, गुलाल उधळला गेला आणि त्याच्यानंतर मराठा समाजामध्ये काही प्रमाणामध्ये नाराजीचा सूर देखील बघायला मिळतोय. अध्यादेश असेल किंवा मसुदा असेल याबाबतही प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
या सगळ्या बाबतीत मी फे-, वीस फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेऊन सांगतो.
भाऊ, तुम्ही लोकांना शांततेचं आवाहन केलंय, मात्र.